नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजची आपली रेसिपी आहे गुळांबा. तर त्यासाठी मी हे एक अर्धा किलोची कैरी आहे, मी लोणच्यासाठी कैरी घेतली त्याच्यामुळे ही कापून घेतली आहे आता. आणि ही मी पहिलं आता सोलून किसून घेते. इथे मी कैरी किसून घेतली आहे छान अशी, आणि ही मी राजापुरी कैरी घेतलेली. तर आपण आता हे बनवायला घेऊया. ते मी कुकर ठेवलं आहे, तुम्ही कुठचंही कढई, स्टीलची कढई काहीही घ्या. त्यामध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलं आहे, एक तुकडा दालचिनीचा घातला आहे आणि दोन ते तीन लवंग घातले आहेत. आणि त्यामध्ये आपण हे आता किसलेली कैरी घालून घेऊ. एक ते दोन मिनटं असं मिक्स करून घेते मी, तुपामध्ये परतून घेते. इथे आता मी परतून घेतले, एक ते दोन मिनटं फक्त परतून घेतले तूप घालून कैरी. आता त्यामध्ये आपण हे गूळ घालून घेऊया. हे गूळ मी अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी घेतलं आहे. राजापुरी कैरी कशी थोडीशी आंबट कमी असते, त्याच्यामुळे जर तुम्हाला आम जास्त गोड हवा असेल तर पूर्ण अर्धा किलो कैरी असेल तर अर्धा किलो तुम्ही गूळ घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. इथे आता बघा पन प दहा पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत, छान अशी शिजली गेली आहे कैरी आपली मुरंबा. त्यामध्ये आपण थोडंसं आता हे मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, ती घालून घेते. हे पाव चमचा मीठ घेतलं आहे, काळं मीठ आहे. थोडंसं पाव चमच्यापेक्षा कमी हे साधं मीठ घेतले, आपलं नेहमीचं रोज वापरतो तेच मीठ आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. इथे आपला गुळांबा तयार झाला आहे साधे आणि सोप्या पद्धतीने एकदम. तर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जेवढं कैरी असेल तेवढं तुम्ही गूळ घ्या किंवा एका वाटीच्या माप घ्या. जेवढी कैरी भरेल किस आपला कैरीचा तेवढं तुम्ही गूळ घ्या. आता तुम्ही ही रेसिपी बनवून बघा आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.